ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य सिंह राशी. जमिनी संबंधित जे जे काही व्यवहार जर असतील किंवा करत असाल आपण त्या संबंधित व्यवहार, तर ते अडलेले व्यवहार जमिनी संबंधीचे, भूमी संबंधीचे, विकत घेणे देणे वगैरे असे काही गोष्टी आहेत, याच्यातून आपल्याला नक्की लाभ होणार आहे आणि मनाप्रमाणे लाभ होणार आहे आणि त्यामुळे आपली आर्थिक बाजू बळकट सुद्धा या सप्ताहात होणार आहे, असे जमिनी संबंधित मिळालेल्या पैशापासून. त्याचप्रमाणे जर आपण शेती व्यवसाय, कृषी व्यवसाय जर काही करत असाल तर त्याच्यात आपल्याला थोडासा भांडवल वाढवावं लागेल, म्हणजे नवीन यंत्र किंवा नवीन काही गोष्टी, शेती संबंधित काही नवीन काही प्रकल्प हे जर आपण करत असाल तर ते आपल्याला फायदेशीर ठरेल. कदाचित त्याच्यासाठी आपल्याला धन खर्च करावा लागू शकतो किंवा तो होईल, मग तो जास्त सुद्धा होईल किंवा आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सुद्धा होऊ शकतो. जर समजा तुम्ही एक लाखातच काम होणार असा विचार केला तर कधी त्या कदाचित त्या ठिकाणी आपल्याला दोन लाख रुपये सुद्धा खर्च करा, म्हणजे असं काहीतरी गोष्टी घडू शकतात. तर त्याबद्दल आपली मानसिक थोडी तयारी ठेवा, पण आपल्याला त्याच्यातून फायदाच आहे, लाभच आहे, काही मोठं नुकसान होणार नाही. आता रेंगा सरकारी कामे जी आहेत ती कदाचित आपल्या मनाप्रमाणे पूर्ण होणार नाही. आपण ते सरकारी कामं पूर्ण होतील आणि आपण काहीतरी काम करणार किंवा काहीतरी नियोजन होणार आहे, तर त्या संबंधित थोडासा आपल्याला त्रास जाणवू शकतो की ते आपल्याला सरकारी जी कामं आहेत ती कदाचित रेंगाळू शकतात. तर थोडा विचार करा त्या संबंधित आणि त्यानंतरच ती कामे करा. म्हणजे आताच म्हणजे कसं होणार सांगा, सांग सांगायचा अर्थ म्हणजे आता कामं तर मनाप्रमाणे पूर्ण होणार नाही आणि तुम्ही पूर्ण इफेक्ट लावून घेऊन पूर्ण तयारी जोरने ते प्रयत्न करून तुम्ही शक्तीने ते काम करायला जाल आणि ते काम होणार नाही. तर ह्या ठिकाणी काय काम होणार आहे तर तुमची शक्ती वाया जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायचं की आता ती शक्ती वापरू नका जी कामं व्हायची आहेत त्याच्यासाठी, कारण आता तुम्ही कितीही शक्ती लावून ती कामं करण्याचा प्रयत्न केला सरकार दरबारची सांगतोय मी, तर त्याच्यात थोडासा आपल्याला विलंबच होऊ शकतो. त्यामुळे थोडासा रिलॅक्स व्हा आणि थोड्या काळानंतर म्हणजे या दोन सप्ताहानंतर सप्ताहानंतर कदाचित आपण तो पुशअप करा, म्हणजे त्या कामाला जरासा जोर लावा, जी काय आपल्याकडे शक्ती आहे त्याप्रमाणे, तर त्याच्यातून ती कामं आपली नीट होऊ शकतात. परंतु आता कामच होणार नाही, कदाचित त्या सरकार दरबारी काय व्यत्यय येत असेल त्या कामात, तर आतापासून उगीच तुम्ही सगळ्या शक्ती लावाल, म्हणजे ह्याला फोन कर त्याला फोन कर आणि तो फोन करून तिथे प्रेशर करणार, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही सध्या तरी. म्हणून ते तितकं तुम्ही पाळा. बाकी सगळ्या गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत, चांगल्या आहेत. आरोग्याबद्दलच्या सुद्धा सुधारणा आपल्याला दिसून येतील आणि चांगल्या काही गोष्टी आपल्याला या सप्ताहात करता येतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे सोळा आणि वीस, शुभ अंक आहे नऊ आणि रंग आहे शेंदूर, याचा आपण नक्की लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.